बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी येते राज्याच्या उपराजधानीतून म्हणजेच नागपूरमधून. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या मारबत मिरवणुकीतून आज नागपूरकरांनी स्वतंत्र विदर्भाचं आश्वासन न पाळणाऱ्या नेत्यांचा निषेध केलाय. आज नागपुरात मारबत उत्सवाला सुरुवात झालेली आहे. वाईट प्रवृत्तींचा निषेध करणं आणि उपहासात्मक टीका करणं हा मारबतीचा उद्देश असतो. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या या उत्सवात काळ्या आणि पिवळ्या मारबतांची म्हणजेच पुतळ्यांची मिरवणूक काढली जाते. यंदाच्या मारबतीमध्ये भ्रष्टाचार, स्वतंत्र विदर्भ, महागाई आणि भोंदूगिरीचे पुतळे प्रामुख्याने होते. पण सर्वात जास्त लक्ष वेधून घेतलं ते स्वतंत्र विदर्भाचं आश्वासन न पाळणाऱ्या नेत्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यानं. इतिहासात बारकाईने इंग्रजांशी हातमिळवणी केल्यानं 1881 पासून काळी मारबत काढली जाते. इतिहासात बाकाबाईने इंग्रजांशी हातमिळवणी केली आणि तेव्हापासून म्हणजे 1881 सालापासून काळी मारबत काढली जाते, तर पुतना मावशीचे प्रतीक म्हणून पिवळी मारबत काढली जाते. रोगराई इडापिडा घेऊन जायगे माय अशा घोषणा देत गावाबाहेर हे पुतळे त्यानंतर जाळले जातात. आणि नागपुरातील या मारबत सोहळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठ यांनी.
सध्या काळी मारबत जी आहे ती बडकस चौकाकडे मार्गक्रमण करत आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, काळी मारबतची ही प्रतिमा आहे. 1881 मध्ये काळी मारबतची परंपरा सुरू झालेली होती आणि तेव्हापासून 136 वर्ष अखंडितपणे ही परंपरा सुरू आहे. 1942 मध्ये नागपुरात मोठी दंगल झाली होती मारबतीच्या वेळेला, तेव्हाही काळी मारबत काढण्यात आलेली होती आणि गेले 136 वर्ष अखंडितपणे सुरू असलेली परंपरा आजही जपली जात आहे. आजही ही काळी मारबतची जी मिरवणूक आहे ती नागपूरकरांनी मोठ्या उत्साहाने काढलेली आहे. 1881 मध्ये इंग्रजांच्या विरोधात सुरू झालेली जी परंपरा आहे ती आजही जपली जात आहे आणि तुम्ही दृश्यांमध्ये पाहू शकता की काळी मारबत जी आहे ती मोठ्या उत्साहात मिरवणुकीच्या स्वरूपात शहरातील वेगवेगळ्या रस्त्यांवरून फिरवताना शहराच्या बाहेर नेली जात आहे. संध्याकाळी या काळी मारबतचा विसर्जन केला जाईल आणि नागपूरकरांचा असा विश्वास आहे की या मारबतीसोबत शहराचे जे संकट आहेत ते शहराबाहेर जातात.